श्री संत नामदेव प्रतिष्ठान विद्यार्थी वसतिगृह, महात्मा नगर, नाशिक या संस्थेतर्फे सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून शिंपी समाजातील होतकरू व गरजवंतांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. नाशिक येथील तूप साखरे लॉन्स येथे पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरविंद टापसे होते. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे कोषाध्यक्ष हरीश गायकवाड, चिटणीस संजय चांडोले, विश्वस्त नामदेव भुसे, कांतीलाल गनोरे, रमेश झांबरे, मधुकर लचके, रघुनाथ पवार, बाळासाहेब खर्डे, दत्ता शिंपी, रवींद्र रहाणे, कांतीलाल भडांगे, शामराव गनोरे, जयंत भांबरे, हर्षल बाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. शिंपी समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आणि गरजवंतांना स्वावलंबी होण्यासाठी यावेळी 83 शिलाई मशीनचे वाटप तसेच लाभार्थी प्रमाणपत्र वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात संस्थेचे विश्वस्त दत्ता शिंपी यांनी संस्थेचा इतिहास आणि वाटचाल सर्वांसमोर मांडली. त्यानंतर विश्वस्त नामदेवराव भुसे यांचे भाषण झाले. त्यांनी हेतू शुद्ध ठेवून समाजहिताचे काम करावे अशी अपेक्षा आपल्या मनोगतातून व्यक्त केली. त्याचप्रमाणे सेवानिवृत्त प्राचार्य के. आर. शिंपी यांनी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा यांचे प्रशिक्षण, पूर्वतयारी वर्ग, उद्योजकता तसेच कौशल्य विकास शिबिर आयोजित केले जावे. विद्यार्थ्यांच्या परीक्षांची तयारी करण्यासाठी वाचनालय सुरू करण्यात यावे तसेच तरुण आणि महिला यांच्या स्वावलंबनासाठी विविध उपक्रम राबवण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. संस्थेचे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष अरविंद कापसे यांनी संस्थेचे आगामी ध्येय धोरणे, उपक्रम याविषयी माहिती देऊन अवघ्या 15 दिवसात ही संकल्पना अंमलात आणली, त्यासाठी सर्व विश्वस्त आणि ज्येष्ठ यांचे सहकार्य लाभल्याचे नमूद केले. यापुढेही सर्वांना विश्वासात घेऊन आपण संस्थेच्या हितासाठी कार्यरत राहू अशी ग्वाही दिली. आभार प्रदर्शन हरीश गायकवाड यांनी केले. कार्यक्रमास कैलास निरगुडे, अतुल मानकर, ज्ञानेश्वर भांबरे, अरुण नवले, अनिल खांबेकर, प्रमोद रहाणे, कृष्णा वारे, सुभाष लचके आदींसह नाशिक, नगर, ठाणे जिल्ह्यातील नामदेव शिंपी समाज बांधव तसेच मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत नामदेव प्रतिष्ठान या संस्थेचा अध्यक्ष या नात्याने यापुढील बी आमचे जे संकल्पना का जी संकल्पना आमची आम्ही सर्व विश्वस्तांनी ठरवली आहे ती पूर्ण करायची जबाबदारी आम्ही आज नाही पण येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही बाकीच्या संकल्पना राबवायचा प्रयत्न करू. मला अभिमान आहे या गोष्टीचा का या सर्व विश्वस्तांनी माझ्या कारकिर्दीमध्ये हा कार्यक्रम करून मला या कार्यक्रमाची शोभा वाढवायची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्व विश्वस्तांचे आणि समाज बांधवांचे आभार मानतो. जय हिंद, जय नामदेव.
आज संत नामदेव प्रतिष्ठानतर्फे ज्या मशीन वाटप दिल्या गरजूंना, ते खूपच चांगलं कार्य आज प्रतिष्ठानने केलं. यापुढे असं कार्य ते करत राहतील आणि याच्यानंतर मला असं वाटतं की समाजामध्ये जे निराधार लोक आहे त्यांच्यासाठी सुद्धा प्रतिष्ठानने काहीतरी योगदान द्यावं असं मी सर्व विश्वस्तांना आवाहन करतो.
नामदेव प्रतिष्ठान या संस्थेचा माजी अध्यक्ष म्हणून मी बोलत आहे. आदरणीय या संस्थेचे संस्थापक आदरणीय विठ्ठल शेठ बाकरे आणि दत्तूमामा नवले यांचे पूर्ण स्मरण करून या संस्थेचं कामकाज अतिशय चांगल्या प्रकारे सुरू झालेले आहे आणि त्यांनी ज्या आखून दिलेल्या ज्या समाजाच्या दिशा आहेत त्या दिशांवर आम्ही योग्य ते पाऊल टाकतोय आणि या संस्थेचं कारभार अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आताचा जो उपक्रम शिलाई वाटपात झालेला आहे याची संकल्पना हे पूर्वीपासून त्यांच्याच कल्पना होत्या, पण या आता आम्ही साकार करीत आहोत. याच्या पुढच्याही संकल्पना ज्या असतील या सर्व सहकाऱ्यांच्या साहाय्याने आम्ही पूर्ण करू. जय नामदेव.
या संस्थेत संत नामदेव प्रतिष्ठानतर्फे आज जी महिलांना मदत करण्यात आलेली आहे हे पहिलं पाऊल आहे. यानंतर समाजाच्या गरजा ओळखून, समाजातील गरजा ओळखून त्यांना जास्तीत जास्त मदत करता येईल, विद्यार्थ्यांना मदत करता येईल, हा पुढचा आमचा कार्यक्रम राहील. यानंतर आणि शिवाय ज्येष्ठ नागरिकांसाठी काय मदत करता येईल याचा पण आम्ही विचार करत आहोत.
गेले 45 वर्ष समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेली संत नामदेव प्रतिष्ठान ही संस्था नामदेव शिंपी समाजातील समाज बांधव आणि नामदेव शिंपी समाजातल्या प्रत्येक गावातल्या शैक्षणिक किंवा वैद्यकीय सेवेसाठी नाशकात येणाऱ्या मुलांची सोय व्हावी या उद्दिष्टाने इथे वसतिगृह आपण चालू केलेलं आहे. आज आपण आपल्या संस्थेमध्ये 85 लोकांची सोय केलेली आहे. गेल्या 45 वर्षात संस्थेची आर्थिक संपन्नता अतिशय चांगली आहे आणि त्याला अनुसरून आपण अजून काहीतरी सामाजिक बांधिलकी जपायला पाहिजे या उद्दिष्टाने विद्यमान अध्यक्ष श्री अरविंदरावजी वसंतरावजी टापसे यांच्या कल्पनेनुसार समाजातील दुर्बल घटकातील महिला वर्गाला आर्थिक स्रोत तयार व्हावा या दृष्टिकोनातनं त्यांना शिलाई मशीनचं वाटप आज आपण इथे अतिशय मोठ्या प्रमाणात साजरं केलेलं आहे. 55 गाव, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा या गावातनं बरेचसे प्रतिनिधी इथे उपलब्ध झालेले आहेत. नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या बऱ्याच संस्थांचे पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहे. मला अतिशय आनंद होतोय की आज आपण 82 मशीनचं इथं वितरण केलेलं आहे. आमच्याकडे जवळजवळ 150 ते 155 लोकांची इथं आमच्याकडे डिमांड आली होती आणि आमचा असा प्रयत्न राहील की आज जरी आम्ही सगळ्यांची पूर्तता करू शकलो नसूल तरी पुढच्या काळामध्ये आम्ही जरूर समाजातल्या अशा दुर्बल घटकांपर्यंत पोहोचू आणि त्यांना आमचा जो हा प्रकल्प आहे आर्थिक स्वावलंबन आणण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून देण्याचा हा संकल्प आहे, हा आम्ही पूर्णत्वास असू. श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या आशीर्वादाने आणि आमच्या सर्व कार्यकारिणीच्या एकनिष्ठा आणि निर्भळ प्रेमामुळे, निस्वार्थी कामामुळे याच्यात आम्हाला नक्कीच यश येईल अशी मला खात्री आहे. जय नामदेव, जय नामदेव. लासलगावचे कोठारी गुरुजी आणि या सभागृहात आल्यानंतर
त्या उत्पन्नाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, तो सदुपयोग करणं हे सगळं
शिरोमणी नामदेव महाराज की जय, नामदेव महाराज की जय. राखण केली, जे विद्यार्थी होते ते व्यवस्थित राहत आहेत की नाही, थोडं थोडे
त्या नुसत्या कल्पना मांडून उपयोग नाही, त्या प्रत्यक्षात कशा आणता येईल अशा तुम्ही सुचवा. आणि हे आमचे सगळे अध्यक्ष विश्वस्त त्याचा विचार.
आणि सतत तो प्रोजेक्ट कॉस्ट वाढत गेली आणि त्यानंतर ह्या देणगीदारांच्या डोळ्यादेखत हे कार्य व्हावं ह्या एका उद्दिष्टाने प्लॉट 2 रोड फ्रंट असा महात्मा नगरला खरेदी.